सोलापुरात बँक ऑफ महाराष्ट्राच्या नवी पेठ शाखेत एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. शेतकऱ्याच्या सोयाबीनच्या बिलापोटी मिळालेला चेक बँकेत भरल्यानंतर तो चोरीला गेलेला असून चोरी झालेला तब्बल 4 लाख रुपयांचा चेक अज्ञात व्यक्तीने वटवल्याचं उघडकीस आलंय. मिळालेल्या माहितीनुसार बार्शी तालुक्यातील शेतकरी उत्तम दत्तात्रय जाधव यांनी आपला चेक बँक ऑफ महाराष्ट्राच्या नवी पेठ शाखेत भरला होता. मात्र काही दिवसांनी संबंधित रक्कम त्यांच्या खात्यात जमा झालीच नाही. त्यामुळे चौकशी अंती समजले की हा चेक अनोळखी व्यक्तीने चोरून वटवलाय. सुरुवातीला बँकेकडून शेतकऱ्याने चेक भरलाच नाही असा दावा केला गेला, परंतु सीसीटीव्ही फुटेज समोर आल्यानंतर बँकेने आपली चूक मान्य केली आहे. तरी देखील गेल्या 8 दिवसांपासून बँकेचे अधिकारी शेतकऱ्याला वारंवार चकरा मारायला लावत आहेत. यावेळी घटनेचा तपशील असा की शेतकऱ्याच्या नावाचा 4 लाख रुपयांचा चेक बँकेत भरल्यानंतर चोरीला गेलाय. चेक बँकेच्या चेक ड्रॉप बॉक्समधून अमर तेपोदार या व्यक्तीने चोरल्याची प्राथमिक माहिती आहे. तर या प्रकरणी बँक ऑफ महाराष्ट्राकडून पोलिसांकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे. शेतकरी उत्तम जाधव यांनीही या संदर्भात पोलीस आयुक्तांकडे तक्रार केली आहे. बँक प्रशासनाने माध्यमांसमोर कोणतीही प्रतिक्रिया देण्यास नकार दिलाय. दरम्यान या प्रकरणामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालेला असून राष्ट्रीयकृत बँकेतील अशी मोठी दुर्लक्षाची घटना समोर आल्याने बँकेच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. दरम्यान सोलापुरातील बँक ऑफ महाराष्ट्राकडून पोलिसात तक्रार देण्यात आली आहे व बँक ऑफ महाराष्ट्राच्या नवी पेठ शाखेतून एका अज्ञात व्यक्तीने बँकेच्या चेक बॉक्समधून चेक चोरलाय. चोरलेला चेक हा अमर तेपेदार नामक व्यक्तीच्या खात्यात जमा झाल्याची तक्रार बँकेच्या मॅनेजरकडून पोलीस आयुक्तांकडे करण्यात आली आहे. दरम्यान बँक प्रशासनाने माध्यमांना कोणतीही प्रतिक्रिया देण्यास नकार दिलाय. मात्र आमची कार्यालयीन प्रक्रिया सुरू असल्याचे बँकेने स्पष्ट केले आहे.